नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता स्वर्णा आहे ना रविराजला सर्व सत्य सांगणार आहे, तर ते कोणतं चला जाणून घेऊया. पण प्लीज त्याआधी जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. होतं असं की आता नागराज रूममध्ये बसलेला असतो. रविराज इथे खूप तापलेला असतो आणि तो नागराजला आवाज देतो, नागराज तू कुठे आहे, लगेच खाली ये. तर नागराज म्हणतो, अरे बापरे, ह्याने मला का आवाज दिला आहे? आणि तो भीतीच्याच धसक्याने खाली जिना उतरत येतो. तर रविराज त्याला सांगू लागतो की तुला माहिती आहे का, प्रतिमा समोर ना राग नागराजने कबूल केलं आहे की त्यांनीच आम्हाला मारण्याची सुपारी दिली होती आणि आता मी ह्या सत्यापर्यंत जाऊन पोचणार आहे की अजून त्याला कोण कोण जोडी होतो, तू तर त्याला जोडी नव्हतास ना ह्या सर्व गोष्टींमध्ये. तर लगेच नागराज म्हणतो, दादा तू काही काय बोलतोय, तुला कळतंय का नाही? रविराज म्हणतो, मी फक्त एक माझं मत मांडलं, जे काही सत्य असेल ना सांगून टाक. तुझा जर रवी महिपतबरोबर जर काही संबंध असेल तर आत्ताच सांगून टाक, मी तुला माफ करेल, पण ह्यानंतर जर मला काही वेगळं कळालं तर मी तुला कधीही माफ करणार नाही. तर नागराज म्हणतो, माझा आणि त्याचा काही एक संबंध नाही. त्यानंतर इथे प्रतिमेला भेटण्यासाठी सायली आणि अर्जुन घरी आलेले असतात आणि सायली आणि अर्जुन हे महिपतविषयी सर्वजण बोलत असताना तेवढ्यात तेथे स्वर्णा येते. तर ती खूप घाबरलेली असते आणि तिला असं वाटत असतं की आपण आहे ना नागराजबद्दल सर्व सत्य ह्यांना सांगून टाकावं, नाहीतर असं व्हायचं की त्यांच्याबरोबर मलासुद्धा हे लोक दोषी ठरवतील म्हणून. तर ती खूप घाबरते. तर सायली म्हणते, काय झाले काकू, तुम्ही एवढ्या का घाबरलाय, तुम्हाला एवढा घाम का फुटलाय? तर ती म्हणते, काही नाही गं, असंच. रविराज म्हणतो, सुमन तुला काही सांगायचं असेल तर आत्ताच सांगून टाक बरं, मला असं वाटतं की तुला आम्हाला काहीतरी सांगायचं आहे पण तू ते लपवते. प्रतिमा म्हणते, हो मला सुद्धा कितीतरी दिवसापासून असं वाटतंय की तुला आम्हाला काहीतरी सांगायचं आहे पण तू सांगत नाही. आता सुमन सर्व सांगणारच, तेवढ्यात लगेच आता तिथे नागराज येतो आणि सुमन गप्प बसते. आता पुढील भागामध्ये काय होणार जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.